भाडेपट्ट्याची नेमकी मुदत कशी ठरवावी? एखाद्या शेतकऱ्याने आपली शेती दुसऱ्या व्यक्तीला कसून खाण्यासाठी किंवा त्या शेतामध्ये उत्पादन घेण्यासाठी भाड्याने दिले. दोघांमधला व्यवहार हा लिखित स्वरूपाच्या कराराने झाला नाही, तोंडी स्वरूपामध्ये दिली. अशावेळी वाद उपस्थित होतात. जमिनीचे मालक अमुक एवढ्या दिवसासाठी दिली असे म्हणतात व ज्यांना जमीन भाड्याने दिली ती व्यक्ती अनेक वर्षासाठी दिली आहे असे म्हणतात. अशा परिस्थितीमध्ये जर त्या दोन व्यक्तींमध्ये कोणत्याही लिखित स्वरूपाचा भाडेपट्टा नसेल तर व तोंडी स्वरूपामध्ये बोलणे झाले असतील तर त्याबाबत कायदा काय म्हणतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ट्रान्सफर प्रॉपर्टी ॲक्ट म्हणजेच मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम एकशे सहा प्रमाणे जेव्हा दोन व्यक्तींमध्ये करार झालेला नसतो तेव्हा अशा प्रकारचा भाडेपट्टा हा एक वर्षाचा समजण्यात यावा अशी त्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. भाडेपट्टा वार्षिक असतो असे मानण्यात आलेले आहे आणि तो भाडेपट्टा हा दोघांपैकी कोणीही एकमेकांना सहा महिने अगोदर नोटीस देऊन रद्द करू शकतात. इतर प्रकारच्या भाडेपट्ट्यांमध्ये पंधरा दिवसाची नोटीस देऊन भाडेपट्टा रद्द करता येतो. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने Paul rubber industries private limited विरुद्ध अमितचंद मित्र या केसमध्ये दोन हजार तेवीस साली महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे.